आज महाराष्ट्र सदन येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम झाला. जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर आणि सर्व व्यापारी बंधू यांनी त्यांच्या स्मृतीस वंदन करण्यात आले. तसेच आपल्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अनिल शेठ पाटील यांचा वाढदिवस सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र सदन, दिल्ली येथे साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित आमदार गोपीचंद पडळकर यांनी अध्यक्ष श्री अनिल शेठ पाटील यांना शुभेच्छा दिल्या. तसेच अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे दिल्लीचे अध्यक्ष श्री प्रकाश शेठ पाटील, सचिव सुनील शेठ जाधव, वरिष्ठ उपाध्यक्ष संदीप शेठ, उपाध्यक्ष योगेश लेंगरे, राष्ट्रीय संरक्षक गोरख शेठ पाटील, दिल्ली येथील उद्योजक रवींद्र शेठ शिंदे, कैलास शेठ कोपकर, राष्ट्रीय संचालक शरद दादा पाटील, राष्ट्रीय संचालक शिवाजी दयाल, केरळ राज्याचे अध्यक्ष संजय निकम, दिल्ली येथील राजू पाटील, पिंटू शेठ, लक्ष्मण शेठ सुतार, गुलाब खाडे आदी मान्यवरांनी महाराष्ट्र सदन येथे अध्यक्ष श्री अनिल शेठ पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. जालंधर रिपोर्टर विजय पवारची रिपोर्ट.